नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन घटक तिसरा वर्तुळ सर्कल या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. स्पर्शिका त्रिज्या प्रमेय आपण पाहिलेला आहे. स्पर्शिका त्रिज्या प्रमेयाचा व्यत्यास आपण पाहणार आहोत. या ठिकाणी परीक्षेला व्यत्यासाची सिद्धता नाही, फक्त स्टेटमेंट काय आहे, प्रमेय काय आहे आपण पाहणार आहोत आणि पक्ष कसा लिहायचा. या ठिकाणी वर्तुळाच्या त्रिज्येच्या बाह्यटोकातून जाणारी म्हणजे एम एन या वर्तुळाच्या त्रिज्येचं बाह्यटोक एन आहे, तिथून जाणारी आणि त्या त्रिज्येला लंब असणारी रेषा म्हणजे रेषा एलला एम एन लंब आहे, त्रिज्येला लंब असणारी ती त्या वर्तुळाची स्पर्शिका असते. पक्ष आहे रेख एम एन ही केंद्र एम असल्या वर्तुळाची त्रिज्या आहे आणि बिंदू एनमधून जाणारी रेषा एल ही त्रिज्या एम एनला लंब आहे आणि असं असताना आपलं साध्य आहे साध्य आहे रेषा एल ही त्या वर्तुळाची स्पर्शिका आहे. ओके, हा एक महत्त्वाचा भाग आहे converse of a tangent theorem. A line perpendicular to a radius at its point on the circle is a tangent to the circle. या ठिकाणी M is a centre of a circle segment, M N is radius, line L perpendicular segment M N at point N to prove line L is a tangent to the circle. Okay, स्पर्शिका खंडाचे प्रमेय टँजंट सेगमेंट थेरम हे अत्यंत महत्त्वाचं आहे, परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. प्रमेय आहे वर्तुळाच्या बाह्यभागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. या ठिकाणी वर्तुळाचा बाह्यबिंदू या ठिकाणी डी आहे. डी या बिंदूतून काढलेले जे स्पर्शिका खंड आहेत डी पी रेख डी पी आणि रेख डी क्यू, रेषा डी पी आहे परंतु रे सेगमेंट फक्त डी पी, रेषाखंड डी पी घ्यायचे आहेत आणि रेषाखंड डी क्यू समान असतात. वर्तुळाच्या बाह्य बिंदूतून काढलेले वर स्पर्शिकाखंड म्हणजे डी पी आणि डी क्यू हे एकरूप आहे ते सिद्ध करायचे आहे. ए केंद्र असलेल्या वर्तुळामध्ये पक्ष काय घ्यायला पाहिजे? ए केंद्र असलेल्या वर्तुळामध्ये रेख डी पी आणि रेख डी क्यू हे स्पर्शिकाखंड आहेत आणि साध्य आपलं बाजू डी पी एकरूप बाजू डी क्यू. ओके, पाहूया हे जे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत, त्रिकोण पी ए डी व त्रिकोण क्यू ए डी या दोन त्रिकोणामध्ये रेख पी ए एकरूप रेख कोणत्या कसोटीने हे दोन त्रिकोण एकरूप आहे ते पाहिलं पाहिजे. रेख बाजू पी ए एकरूप बाजू या ठिकाणी क्यू ए, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. आणि रेख ए डी एकरूप रेख ए डी ही सामायिक भुजा आहे.
आणि म्हणून या ठिकाणी याशिवाय कोन ए पी डी आणि कोन ए क्यू डी हे प्रत्येकी नव्वद आहे. स्पर्शिकेच्या लंब दे स्पर्शिकेचे प्रमेयच आहे, स्पर्शिका त्रिज्येला तिच्या बाह्य टोकास लंब असते. म्हणून या ठिकाणी त्रिकोण पी ए डी एकरूप त्रिकोण क्यू ए डी हे जे दोन त्रिकोण आहेत ते कर्णभुजा कसोटीने एकरूप आहेत. ओके. आणि मग दोन त्रिकोण एकरूप असतील तर बाजू डी पी एकरूप बाजू डी क्यू, कारण एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा आहेत. ओके. इंग्लिश माध्यमासाठी tangent segment theorem. Theorem: tangent segment drawn from an external point to a circle are congruent. Okay. Here A is a center of the circle and segment P D and segment D Q are tangent segment. To prove here, segment D P congruent segment D Q. Okay. For this, suppose in a triangle P A D and in triangle A Q D, segment P A congruent segment E Q, radii of the same circle. Okay. Segment A D congruent segment A D, common side. Okay. Angle A P D and angle A Q D is equal to ninety degree, tangent theorem. Therefore, triangle P A D congruent triangle A Q D, hypotenuse side theorem. Okay. Segment D P, therefore segment D P congruent segment D Q, corresponding sides of the congruent angle. Okay. यावर आधारित आपण सराव संच तीन पॉईंट एक सोडवणार आहोत. Practice set number three point one. सोबतच्या आकृतीत सी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेंटीमीटर आहे. रेषा ए बी वर्तुळाला ए मध्ये स्पर्श करते. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. या ठिकाणी कोन सी ए बीचे माप किती अंश आहे आणि का? यामध्ये आपल्याला रेख सी ए आणि रेख सी बी काढावे लागेल. काढली म्हटलेलं आहे. आणि कोन सी ए बी, पहिल्या सूत्र आहे, कोन सी ए बी बरोबर नव्वद अंश आहे, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, स्पर्शिका त्रिज्येला लंब असते. पुढं म्हटलेलं आहे, बिंदू सी हा रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे आणि का? या ठिकाणी ही जी त्रिज्या नंबर दोनसाठी ही जी त्रिज्या सी ए आहे ती या ठिकाणी रेषा ए बीला लंब आहे. लंब रेषा ए बी, ओके. रेषा ए बीला त्रिज्या सी ए लंब आहे आणि म्हणून या ठिकाणी सी ए बरोबर सहा सेंटीमीटरच असणार आहे, कारण बिंदू सी हा बिंदू सी हा रेषा ए बीपासून सहा सेमी अंतरावर आहे. सहा सेमी अंतरावर आहे, कारण सी पासून रेषा ए बीचे हे लंब अंतर आहे, कारण बिंदू सी पासून रेषा ए बीचे हे लंब अंतर आहे. ओके, म्हणून त्यानंतर आपल्याला नंबर तीन, जर डिस्टन्स ए बी बरोबर सहा तर डिस्टन्स बी सी काढा. ए बी सहा असेल तर बी सी काढायला सांगितलेलं आहे. ए बी या ठिकाणी सहा दिलेला आहे आणि वर्तुळाची त्रिज्या सहा आहे, म्हणजे सी ए पण सहा आणि ए बी पण सहा आहे, म्हणजे हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. तिसऱ्यासाठी डिस्टन्स ए बी बरोबर सहा सेमी म्हणजेच ए बी बरोबर सहा सेमी. ओके, आणि सी ए बरोबर सहा सेमी दिलेला आहे आणि म्हणून त्रिकोण सी ए बी हा काट या काटकोन त्रिकोणात या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार ही आकृती परीक्षेमध्ये काढणं गरजेचं आहे. बी सी वर्ग बरोबर सी ए वर्ग अधिक ए बी वर्ग, बी सी वर्ग बरोबर सी ए वर्ग अधिक सी बी वर्ग, सी ए वर्ग अधिक सी बी, सी ए वर्ग अधिक ए बी वर्ग, सो सॉरी सी ए वर्ग अधिक ए बी वर्ग, सी ए पण सहा आहे आणि ए बी पण सहा आहे, सहा वर्ग अधिक सहा वर्ग म्हणजे छत्तीस अधिक छत्तीस, दोन्ही समान बाजू आहेत. काटकोन करणाऱ्या बाजू पायथागोरसचं प्रमेय कर्ण वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज, छत्तीस आणि छत्तीस बहात्तर, बी सी वर्ग, आणि म्हणून बी सी वर्ग बरोबर बहात्तर म्हणजे छत्तीस गुणिले दोन आणि बी सी वर्गच वर्गमूळ बी सी छत्तीसचं सहा वर्गमुळात दोन, बी सी आपल्याला जी विचारलेली आहे ती सहा वर्गमुळात दोन सेमी आहे, म्हणजे डिस्टन्स बी सी बरोबर सहा वर्गमुळात दोन सेमी. ओके, अशा पद्धतीनं.
आता कोन विचारले, कोन कोन ए बी सीचे माप किती? कोन ए बी सीचे माप किती? त्रिकोण ए बी सी हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. कोन सी ए बी हा एकटा नव्वद मापाचा आहे. या त्रिकोण ए सी बीमध्ये सी ए आणि ए बी एकरूप आहेत, समान आहेत. एकरूप भुजासमोरील कोन एकरूप असतात, म्हणजे हा आणि हा दोघं समान आहेत. या दोघांची बेरीज नव्वद असेल, एकटा नव्वद आहे हा. त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, साहजिकच हा पंचेचाळीस आणि हा पंचेचाळीस असणारच. ओके, म्हणजे त्रिकोण ए बी सीमध्ये बाजू ए बी आणि बाजू सी ए एकरूप आहेत, प्रत्येकी सहा सेंटीमीटर. कोन सी ए बी नव्वद अंश आहे, कोन सी ए बी नव्वद अंश आहे. ए बी आणि ए सी समान आहेत, प्रत्येकी सहा सेंटीमीटर. आणि म्हणून या ठिकाणी त्रिकोण ए बी सी हा समद्विभुज त्रिकोण आहे. कोन ए सी बी पंचेचाळीस अंशाचा आहे. ओके, कारण त्रिकोण ए बी सी हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. एकरूप भुजासमोरील कोन एकरूप असतात, एकटा नव्वद आहे, ह्या दोघांची बेरीज नव्वद, एकटा हा पंचेचाळीस, हा पंचेचाळीस. ओके, अशा पद्धतीने. In the adjoining figure, the radius of a circle with center C is six centimeter. Line A B is a tangent at point A. Answer the following questions. What is the measure of angle C A B and why? Draw a segment C A and segment C B. Segment C A and segment C B. Here angle C A B is equal to ninety degree, tangent theorem. Okay. Second question. What is the distance of a point C from line A B and why? Here segment C A perpendicular, here line A B, segment C A perpendicular line A B. Here segment C A is a radius. Okay, C A is six centimeter, therefore C A is six centimeter. There the C, the point C is at a distance of six centimeter from line A B. Okay. Distance A B is equal to six centimeter, distance B C, find distance B C. Okay. Here distance A B is equal to six centimeter, distance A B also six centimeter. In right angle triangle C A B using Pythagoras theorem, B C square is equal to B C square is equal to A C square plus A B square. Here six square plus six square, C A six, A B six, six square thirty-six plus six square thirty-six, thirty-six plus thirty-six seventy-two. B C square is equal to seventy-two, B C square is equal to thirty-six into two, thirty-six is a perfect square number. Therefore, uh, square root of B C square, B C is equal to uh, square root of thirty-six six uh, and square root of two is root two. Okay, here distance B C is equal to six root two centimeter. Okay. So question number four, what is the measure of angle, uh, measure of angle A B C? Okay.
Angle A B C after joining C A and C B. Here triangle A B C is a isosceles triangle. Okay, therefore side A B congruent side C A. Triangle A B C is a isosceles triangle. Angle A C B is equal to angle A B C. Angle A C B is equal to angle A B C. Here isosceles triangle theorem. Okay, and angle A C B is a right angle, therefore ninety degree. Therefore angle A B C and angle A C B each of forty-five degree. Okay, reason is here triangle A B C is isosceles right angle triangle. Okay, या ठिकाणी प्रश्न दुसरा आपल्याला पाहायचा आहे. या शेजारील आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या बाह्यभागातील बिंदू आर या बिंदूपासून काढलेले आर एम आणि आर एन आर एम आणि आर एन हे स्पर्शिका खंड वर्तुळांना बिंदू एम आणि एनमध्ये स्पर्श करतात. ओ आर दहा सेमी असेल तर वर्तुळाची त्रिज्या पाच सेमी असेल. या ठिकाणी आपण जोडायचं आहे वर्तुळाच्या त्रिज्या ओ एम आणि ओ एन. तर त्यावर प्रश्न आहे, प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती? या ठिकाणी रेख ओ एम आणि रेख ओ एन काढली. या ठिकाणी त्रिज्या ओ एम ही स्पर्शिका खंड आर एमला लंब आहे आणि त्रिज्या ओ एन ही स्पर्शिका खंड आर एनला लंब आहे. ओके, आणि म्हणून या ठिकाणी कोन ओ एम आर नव्वद अंश आहे, ओ एन आर बरोबर नव्वद अंश आहे, नव्वद अंश आहे. म्हणून त्रिकोण ओ एम आर या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ आर वर्गाबरोबर ओ एम वर्ग अधिक आर एम वर्ग. या ठिकाणी ओ आर दहा दिले आहे, दहाचा वर्ग बरोबर ओ एम वर्ग, त्रिज्या पाच दिल्या पाचचा वर्ग, यावरून आपण आर एम काढायची आहे. ओके, आणि आर एम काढल्यानंतर वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. मग आर एम जेवढ्या लांबीचा मिळाला असेल तेवढ्याच लांबीचा आर एन म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आत्ता सांगितलेल्या पद्धतीने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. रेख ओ एम व रेख ओ एन काढली. या ठिकाणी आकृतीमध्ये त्रिज्या ओ एम लंब आहे स्पर्शिका खंड एम आरला आणि म्हणून कोन एम ओ एम आर बरोबर नव्वद अंश स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. त्रिकोण ओ एम आर या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ आर वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक एम आर वर्ग. ओ आर दहा आहे म्हणून दहाचा वर्ग, ओ एम पाच म्हणून पाचचा वर्ग, दहा वर्ग आधी बरोबर पाच वर्ग अधिक एम आर वर्ग, दहाचा वर्ग शंभर बरोबर पाच वर्ग पंचवीस अधिक एम आर वर्ग, एम आर वर्ग बरोबर शंभर वजा पंचवीस, एम आर वर्ग बरोबर पंच्याहत्तर, एम आर वर्ग बरोबर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस पूर्ण वर्ग आहे म्हणून एम आर वर्गाचा वर्ग म्हणून एम आर पंचवीसचं पाच आणि तीनचं वर्ग तीन, पाच वर्ग तीन. परंतु रेख एम आर आणि रेख एन आर समानच आहेत, कारण स्पर्शिका खंडाचे प्रमेय एम आर बरोबर एन आर, एम आर बरोबर एन आर, परंतु एम आर पाच वर्गमुळात तीन आहे म्हणून एन आरसुद्धा पाच वर्गमुळात तीन semi. Okay. Join segment O M and segment O N, radius O M perpendicular line segment M R, angle O M R is equal to ninety degree. Tangent theorem in triangle O M R, in right angle triangle O M R, Pytha by Pythagoras theorem, O R square plus is equal to O M square plus M R square, O R square is equal to O M square plus M R square, putting value ten square plus five square is plus M R square, ten square hundred, five square twenty-five plus M R square, M R square is equal to hundred minus twenty-five, M R square is equal to seventy-five, M R square is equal to twenty-five into three, twenty-five is a perfect square. Okay. The square root of M R square, M R taking square root of both sides, M R square, M R twenty-five, five, three, root three. Okay, square root of three, root three, M R is equal to five root three. Here segment M R, congruent segment uh, N R, tangent segment theorem. Okay, M R is equal to N R is equal to five root three centimeter. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व दहावीतल्या विद्यार्थ्यांना हा शेअर करा, त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.